नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी कुकरमध्ये तयार होणारी चवळीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी भिजवलेली चवळी घेतलेली आहे. एक वाटी चवळी मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. कमीत कमी सात ते आठ तास चवळी पाण्यामध्ये भिजली पाहिजे, म्हणजे ती मऊसर अशी शिजते. आता भाजीसाठी वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडं पाणी घालून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता चवळीची रस्सा भाजी करण्यासाठी कुकरमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला परतून घेतलेला आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण छोटा टोमॅटो घालू एक बारीक चिरलेला आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा अगदी मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं वाटण चांगलं परतून घेऊ, म्हणजे आलं लसूणचा कच्चा वास भाजीला लागत नाही. वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालू, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालू. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू आणि हे मसाले चांगले मिक्स करून घेऊ. मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता भिजवलेली चवळी घालू आणि भिजवलेली चवळी मसाल्यांसोबत थोडी परतून घेऊ. चवळी मसाल्यामध्ये चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तर कुकरला पटकन अशी चवळी शिजते, त्यामुळे जितकी चवळीची रस्सा भाजी तुम्हाला हवी आहे तेवढंच पाणी घालायचं आहे, म्हणजे जास्त पातळ अशी रस्सा भाजी होत नाही. तर आता पाणी घातल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला आता उकळी आलेली आहे. गॅस मीडियम करून कुकरचा आता झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे चवळी चांगली मऊसर अशी शिजते. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत अशी तर्रीदार चवळीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही सेम भाजी कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, पण कुकरमध्ये भाजी बनवल्यामुळं अगदी झटपट अशी तयार होते.
चवळीसुद्धा मस्त मऊसर अशी पटकन शिजते. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम भाकरी, चपाती आणि भातासोबत खायला ही चवळीची रस्सा भाजी एक नंबर अशी लागते. तर आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.